Wardha जिल्ह्यातील अल्लीपूर येथील यशवंत प्राथमिक शाळेत गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असलेले शिक्षक कैलास नागरे हे शिक्षण क्षेत्रात एक वेगळाच ध्येयविला ठरवले आहेत. सामान्यपणे शिक्षकांना केवळ शाळेच्या चौकटल्या भिंतीमध्ये बसून विद्यार्थ्यांना शिकवण्याचे काम करताना पाहिले जाते. मात्र कैलास यांचा दृष्टिकोन पूर्णपणे वेगळा आहे. ते मुलांना अभ्यासक्रमातील विषय सोप्या आणि रंगीबेरंगी पद्धतीने समजवून देण्यासाठी गाण्यांचा वापर करतात. त्यामुळे छोटे मुले सहज आणि आनंदाने शिकतात. कैलासच्या या अभिनय शिक्षण पद्धतीमुळे मुलांना शाळेतील अभ्यासक्रम समजण्यास मदत होते, तसेच त्यांच्या शैक्षणिक विकासही अधिक वेगाने होतो. शाळेत नियमित अभ्यासाबरोबरच ते मुलांच्या सर्वांगीण विकास साधण्यासाठी शाळेत स्काउट आणि गाईड प्रशिक्षण देखील देतात. परंतु त्यांचा प्रमुख ठसा गाण्यांच्या माध्यमातून मुलांना शिकवण्याच्या अनोख्या पद्धतीमुळे उमटला आहे. या नवनवीन दृष्टिकोनामुळे या विद्यार्थ्यांवर होणाऱ्या सकारात्मक परिणामामुळे कैलास नागरे यांची ओळख आता फक्त यशवंत शाळेतच नव्हे तर संपूर्ण वर्धा जिल्ह्यात आदर्श शिक्षक म्हणून होत आहे. त्यांचा हा शिक्षण प्रणालीतील प्रयत्न अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. maharashtra T V twenty four करिता सतीश गाडे, वर्धा.
आपण पथविक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nagpur आपल्यासारख्या होतकरू पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. एक लाखापर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्राची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar Urban Credit Cooperative Society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nagpur, Nandanvan main road, State Bank समोर, नंदनवन, Nagpur. संपर्क nine eight nine zero four zero one seven double eight.